नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नवीन एका ॲडव्हर्टाइजमेंटविषयी माहिती बघणार आहोत. ती म्हणजेच National Bank for Agriculture and Rural Development म्हणजेच नाबार्ड अंतर्गत नवीन एक आता भरती प्रक्रिया चालू होणार आहे. त्याविषयी जे शॉर्ट नोटिफिकेशन आहे तर ते शॉर्ट नोटिफिकेशन जे आलेलं आहे तर त्याविषयी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. म्हणजे पोस्ट कोणत्या असणार आहे, त्यासाठी किती वॅकन्सी असणार आहे, त्यानंतर ॲप्लिकेशन करण्यासाठी डेट कोणत्या असणार आहे, म्हणजे स्टार्टिंग डे डेट कोणती असणार आहे, त्यानंतर लास्ट डेट कोणती असणार आहे, त्यानंतर कोण कोण इलिजिबल असेल त्याविषयीसुद्धा आपण शॉ थोडक्यात माहिती जी आहे तर ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा थोडी इमेज जी आहे तर ती ब्लर आहे, पी डी एफ दिलेली आहे त्यांनी शॉर्ट नोटिफिकेशनची, ती जरा ब्लर आहे पण आपण समजून घेऊयात. या ठिकाणी बघा National Bank for Agriculture Rural Development अंतर्गत बघा direct recruitment of officer in grade A. बघा तुमची जी पोस्ट असणार आहे ग्रेड एची पोस्ट असणार आहे. आता यामध्ये बघा कोणकोणत्या पोस्ट आहे. या ठिकाणी बघा Assistant manager in grade A, बघा ही जी पोस्ट आहे तर ही असिस्टंट मॅनेजर ग्रेड एची असणार आहे. रुरल डेव्हलपमेंट बँकिंग सर्व्हिस यासाठी मग व्हॅकन्सी किती आहेत तर एटी फाईव्ह व्हॅकन्सी आहेत. किती आहे? एटी फाईव्ह टोटल व्हॅकन्सी असणार आहे. त्यानंतर मग बघा दुसरी जी पोस्ट आहे या ठिकाणी असिस्टंट मॅनेजर आहे, असिस्टंट मॅनेजर आहे, ही पण ग्रेड एची पोस्ट असणार आहे. लीगल सर्व्हिसची ही पोस्ट असणार आहे. Okay, he assistant manager in grade A rural development and banking सर्व्हिससाठी असणार आहे आणि ही जी आहे लीगल सर्व्हिससाठी असणार आहे. त्यासाठी मग व्हॅकन्सी किती आहेत बघा, दोन व्हॅकन्सी आहेत. किती व्हॅकन्सी आहे? टू व्हॅकन्सी असणार आहे. त्यानंतर मग पुढची पोस्ट आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, Assistant manager in grade A, कशामध्ये? प्रोटोकॉल अँड सेक्युरिटी सर्व्हिस. यासाठी जागा किती आहेत बघा, चार जागा आहेत. किती जागा आहेत? चार. बघा वरती पंच्याऐंशी आहेत, लीगलसाठी दोन आहेत आणि security and sec protocol and security सर्व्हिससाठी चार जागा आहेत. अशा प्रकारे आपण पोस्ट व्हॅकन्सी बघितलेल्या आहे. आता त्यानंतर मग ॲप्लिकेशनला सुरुवात कधी होणार आहे बघा, आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला ॲप्लिकेशनला सुरुवात होणार आहे. त्यावेळेस जे मेन नोटिफिकेशन येणार आहे आपण त्याविषयी तर माहिती बघणारच आहोत. ते बघा आठ नोव्हेंबर ते लास्ट डेट असणार आहे तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस.
लास्ट डेट असणार आहे तीन सॉरी तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आता त्यानंतर मग बघा, आता ह्या पोस्ट ज्या आहेत आपण थोडक्यात याची माहिती घेऊयात. बघा, असिस्टंट मॅनेजर जी रुरल डेव्हलपमेंट बँकिंग सर्व्हिसची जी पोस्ट आहे तर यासाठी कोण कोण इलिजिबल असणार आहे. बघा, ज्यांचं बी बी टेक झालेलं असेल किंवा ग्रॅज्युएशन बेसवर ही पोस्ट असू शकते. जेव्हा आपलं मेन नोटिफिकेशन येणार आहे त्यामध्ये आपण माहिती बघणारच आहोत. परंतु जे ज्या विद्यार्थ्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे किंवा बी बी एस सारखे को कोर्सेस असेल, बी एम एस सारखे कोर कोर्सेस असेल तर त्यासाठी ही पोस्ट असणार आहे फर्स्ट. त्यानंतर लिगल सर्व्हिस, आता जे विद्यार्थ्यांचं लॉ झालेला आहे बघा, बॅचलर ऑफ म्हणजे एल एल बी ज्यांचं कंप्लीट झालेलं आहे तर ते विद्यार्थी बघा post number two assistant manager यासाठी इलिजिबल असतील. त्यानंतर मग बघा, Assistant Manager in Grade A Protocol and Service Security Service यासाठी कोण कोण इलिजिबल असणार आहे. ज्या जे अधिकारी जे आहेत तर त्यांनी पाच वर्ष नौदल असेल किंवा सैनिक याच्यामध्ये पाच वर्षाचा ज्या ज्या ज्यांचा एक्सपिरियन्स असेल, फाईव्ह इयर्सचा कि कमीत कमी एक्सपिरियन्स असेल, मग हवाई दल असेल, भूदल असेल किंवा आपण बघितलेलं आहे त्यामध्ये जर तुम्हाला फाईव्ह इयर्सचा सर्व्हिसचा एक्सपिरियन्स असेल तर ते यासाठी इलिजिबल असणार आहे. तर अशा प्रकारे आपण कोणकोणत्या पोस्ट आहे, त्यासाठी कोण कोण इलिजिबल आहे याविषयी थोडक्यात माहिती बघितलेली आहे. जेव्हा आपलं मेन नोटिफिकेशन येणार आहे तेव्हा आपण कन्फर्म होणार आहे की कोणत्या पोस्टला कोणती इलिजिबिलिटी क्रायटेरिया असणार आहे. यासाठी फी श शक्यतो तुमची बघा, ज्या विद्यार्थ्यांची कास्ट ज्या आहे एस सी असेल, एस टी असेल किंवा P W B D category असेल तर त्यांना बघा जवळपास दीडशे रुपये फी असू शकते. आणि ज्यांची मग ह्या कॅटेगरी सोडून अदर कॅटेगरी असतील, ह्या सोडून बाकीच्या अदर कॅटेगरी असतील तर त्यांना साडेआठशे रुपये फी असू शकते. तर बघा, अशा प्रकारे ही जी नवीन रिक्रुटमेंट निघणार आहे तर तिची जी शॉर्ट नोटिफिकेशन आलेली आहे तर त्याविषयी विद्यार्थी मित्रांनो आपण माहिती बघितलेली आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण National Bank for Agriculture and Rural Development अंतर्गत जी नवीन नोटिफिकेशन येणार आहे ग्रेड एसाठी तर त्याविषयी आपण शॉर्ट नोटिफिकेशन जे आहे तर त्याविषयी आपण माहिती बघितलेली आहे. जे विद्यार्थी आपल्या चॅनलला नवीन असतील तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच तुम्हाला नवीन नवीन अपडेट्स ज्या आहेत त्या भेटत जातील. भेटूयात विद्यार्थी मित्रांनो नवीन अशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.